ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. अगदी थोड्याच दिवसात पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात होणार असून श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांना समर्पित आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची विधिवत पूजा, व्रत, उपवास केले जातात. असं म्हणतात की श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांची पूजा केल्यास भगवान भोलेनाथ आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. तसेच या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची एकत्रित जर पूजा केली तर आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होतं आणि आपल्या सर्व आर्थिक समस्या देखील दूर होतात. आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांची विधिवत पूजा केली जाते. आपल्या कुटुंबावर त्यांची सदैव कृपा राहावी आणि आपल्यावरची सर्व संकट विघ्न त्यांच्या कृपेनं दूर व्हावीत यासाठी. परंतु हे श्रावणामध्ये आपण व्रत उपवास करत असतो, परंतु हे करत असताना आपल्याकडून नकळत काही अशा चुका घडतात ज्या चुकांमुळं आपण केलेल्या व्रताचं आपल्याला फळ प्राप्त होत नाही आणि आपण मग आपल्या नशिबालाच दोष देत राहतो. तर आता आपण या श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडून कोणत्या चुका होऊ नयेत, त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये उपवास व्रत करत असताना मी ज्या तुम्हाला दोन भाज्या सांगणार आहे तर त्या भाज्या तुम्हाला चुकूनही खायच्या नाहीत. या जर तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये व्र उपवास करत असताना व्रत करत असताना जर भाज्या खाल्ल्या किंवा जरी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये उपवास व्रत करत नसाल तरी देखील तुम्ही या जर भाज्या खात असाल तरी देखील भगवान भोलेनाथांची तुमच्यावर कृपा होणार नाही, उलट तुमच्या घरावर तुमच्या कुटुंबावर विघ्न संकट बाधा येण्याची शक्यता आहे. आता या कोणत्या चुका आहेत आणि कोणत्या दोन भाज्या आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही खायच्या नाहीत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. या पवित्र श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांची विधिवत पूजा, व्रत, उपासना केल्यानं त्यांची कृपा आपल्यावर सदैव राहावी यासाठी श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान भोलेनाथांचे व्रत उपवास केले जातात. तर श्रावण सोमवारचा उपवास करत असताना आपल्याला काही पदार्थ खाणं अवश्य टाळायचं आहे. त्यातील पहिला जो पदार्थ आहे तर तो म्हणजे तामसिक पदार्थ, म्हणजेच कांदा, लसूण तसेच मांसाहार हे पदार्थ आपल्याला या श्रावण महिन्यात चुकूनही खायचे नाहीत, कारण श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे आणि या महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांची पूजा, आराधना, उपासना केली जाते. त्यामुळे या पवित्र श्रावण महिन्यामध्ये चुकूनही आपल्याला हे तामसिक पदार्थ खायचे नाहीत. जरी तुम्ही व्रत करत नसाल, उपवास करत नसाल तरी देखील आपल्याला ही चूक अवश्य टाळायची आहे. त्याचबरोबर श्रावण सोमवारचा उपवास करत असताना आपल्याला काही हिरव्या भाज्या देखील खाणं टाळायचं आहे. या भाज्यांमध्ये पालक, वांगी, फ्लावर आणि पडवळ या ज्या भाज्या आहेत तर त्या आपल्याला या श्रावणी सोमवारी चुकूनही खायच्या नाहीत. जर तुम्ही व्रत करत असाल तर तुमचा व्रत मोडणार आहे आणि तुम्ही केलेल्या पूजेचं तुम्हाला लाभ देखील प्राप्त होणार नाही. ही देखील तुम्हाला गोष्ट टाळायची आहे. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला मसालेदार पदार्थ देखील खायचं टाळायचं आहे. मसालेदार पदार्थ किंवा कोणतेही भाजी खाल्ल्यानं आपला हा उपवास मोडण्याची शक्यता आहे आणि मसालेदार पदार्थांचा तामसिक पदार्थामध्ये समावेश होत असतो आणि म्हणूनच तुम्ही हे पदार्थ देखील खायचे टाळायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही जे उपवासाचे पदार्थ खात असता आणि त्यामध्ये जे मीठ वापरलं जातं तर ते मीठ हे समुद्री मीठ किंवा काळे मीठ वापरायचं नाही, तर या उपवासाच्या पदार्थांसाठी तुम्हाला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. जर तुम्ही समुद्री मीठ किंवा काळे मीठ जर वापरत असाल तरी देखील तुम्ही केलेल्या व्रताचा तुम्हाला काहीही फायदा होणार नाही, फळ प्राप्त होणार नाही. त्याचबरोबर सोमवारचं व्रत करत असताना, उपवास करत असताना चण्याच्या डाळीपासून किंवा बेसनापासून कोणतेही बनवलेले पदार्थ असतील, भाज्या असतील तर त्या देखील आपल्याला या श्रावणी सोमवारी खायच्या टाळायच्या आहेत. यामुळे देखील तुमचं व्रत मोडण्याची शक्यता आहे. तुम्ही उपवास केलेला असेल तर त्याचा काहीही फायदा होणार नाही. यामुळे तुमच्या कुटुंबावर देखील विघ्न येण्याची शक्यता आहे, तुम्हाला त्याचं फळ प्राप्त होणार नाही. त्यामुळे तुम्हाला बेसनापासून किंवा चण्याच्या डाळीपासून बनवलेले हे पदार्थ देखील खायचे टाळायचे आहेत. श्रावणी सोमवारी भगवान भोलेनाथांना कच्च्या दुधाचा अभिषेक केला जातो, अर्पण केलं जातं आणि त्यामुळे श्रावणी सोमवारचा उपवास करत असताना कच्च्या दुधाचं सेवन देखील आपण अजिबात करायचं नाही. जर तुम्हाला कच्चे दूध घ्यायचंच असेल तर ते दूध तुम्ही उकळून पिऊ शकता किंवा थोडंसं कोमट करून पिलं तरी देखील चालेल, परंतु कच्च्या दुधाचा वापर कोणत्याही पदार्थामध्ये किंवा भाजीमध्ये करायचा नाही किंवा कच्चं दूध पियायचं देखील नाही. या देखील चुका आपल्याला या दिवशी टाळायच्या आहेत. तर मी अगोदर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की जे तामसिक पदार्थ आहे ज्यामध्ये मांसाहार येतो किंवा कांदा लसूण येतो तर त्यामध्येच दारू, सिगारेट, तंबाखू हे देखील तामसिक पदार्थामध्येच येत असतं आणि म्हणूनच संपूर्ण श्रावण महिना आपल्याला ही व्यसनं चुकूनही करायची नाहीत. त्याचबरोबर या उपवासाला शिंगाड्याचे पीठ देखील आपल्याला खायचं टाळायचं आहे किंवा खात असाल तर कमी प्रमाणात ते खायचं आहे. त्याचबरोबर उपवास करत असताना पनीर किंवा दुधापासून बनवलेले जास्त पदार्थ देखील खाणं टाळायचं आहे. या उपवासामध्ये जास्तीत जास्त आपल्याला फलाहार करायचा आहे. त्याचबरोबर श्रावणी सोमवारचा उपवास करत असताना मसूरची डाळ किंवा मसूरच्या डाळीपासून कोणताही बनवलेला पदार्थ असेल तर तो देखील आपल्याला उपवास सोडताना खायचा नाही, हे देखील आपल्याला टाळायचं आहे. त्याचबरोबर जे तीळ असतात, काळे तीळ असतील किंवा सफेद तीळ असतील तर ते देखील आपल्याला कोणत्याही भाजीमध्ये घालायचे नाहीत. आणि अशा प्रकारे मी आता तुम्हाला जे काही पदार्थ सांगत आहे, भाज्या सांगत आहे तर त्या सर्व टाळून आपल्याला हा श्रावणी सोमवारचा व्रत उपवास करायचा आहे. त्याचबरोबर हे श्रावणी सोमवारचे उपवास करत असताना जे आपण फलाहार करत असतो, फळं खात असतो, तर या फळामध्ये एक जे फळ आहे तर ते चुकूनही आपल्याला या उपवासाला खायचं नाही, तर ते म्हणजेच फणस. तर फणस हा कोणत्याही उपवासाला चालत नाही. तुम्ही उपवास सोडल्यानंतर म्हणजे श्रावण महिन्यामध्ये हा फणस तुम्ही खाऊ शकता, परंतु श्रावणी सोमवारचा उपवास करत असताना फणस हा चुकूनही खायचा नाही, कारण आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसारच उपवासाला फणस खाण्यास मनाई केलेली आहे. त्याचबरोबर श्रावणी सोमवारचा उपवास करत असताना, व्रत करत असताना एखाद्याविषयी वाईट विचार करणं, वाईट बोलणं किंवा नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये आणणं हे देखील आपल्याला या दिवशी टाळायचं आहे. श्रावण सोमवारचा हा जो दिवस आहे तर तो आपल्याला संपूर्ण भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करण्यात घालवायचा आहे, आराधना करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हा श्रावण सोमवारचा उपवास करायचा आहे.
तर आता आपण श्रावण सोमवारचं व्रत करत असताना, उपवास करत असताना कोणकोणते पदार्थ किंवा भाज्या खाणं टाळायचं आहे हे जाणून घेतलं. तर हा श्रावण सोमवारचा उपवास करत असताना आपल्याला जास्तीत जास्त सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे, त्याचबरोबर फलहार जास्तीत जास्त करायचा आहे. आणि फलहार करत असताना देखील मी सांगितल्याप्रमाणे फणस हा फळ अजिबात खायचं नाही. त्याबरोबरच आंबट जे पदार्थ असतील किंवा फळं असतील तर ते देखील तुम्हाला या दिवशी खायची टाळायचे आहेत. आणि अगदी मनापासून श्रद्धेने भगवान भोलेनाथांची तुम्हाला या दिवशी सेवा करायची आहे. त्याचबरोबर चुकूनही आपल्याला संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आता मी जे काही पदार्थ भाज्या सांगितलेल्या आहेत आणि तामसिक जे पदार्थ आहेत, आता तुम्ही उपवास करा अगर करू नका, व्रत केलं नाही तरी देखील चालेल, परंतु तुम्हाला मांसाहार हा या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही करायचा नाही, घरामध्ये देखील करायचा नाही किंवा घराबाहेर जाऊन देखील हा मांसाहार तुम्हाला करायचा नाही, टाळायचा आहे. त्याचबरोबर कंदमुळं खायची टाळायची आहेत. ज्या मी भाज्या सांगितलेल्या आहेत म्हणजेच वांग आणि फ्लॉवर तर हे देखील तुम्हाला खायचं टाळायचं आहे. तीळ, मसूरची डाळ हे देखील खायचं टाळायचं आहे. आणि फलाहार करून आणि उपवासासाठी जे काही पदार्थ खाल्ले जातात तर ते पदार्थ खाऊनच तुम्हाला हा उपवास करायचा आहे. भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्यावर, आपल्या कुटुंबावर त्यांची सदैव कृपा राहावी यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि तुम्ही अगदी मनापासून श्रद्धेने भगवान भोलेनाथांची जर पूजा करत असाल तर तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर भगवान भोलेनाथांची आणि माता पार्वतीची सदैव कृपा राहणार आहे आणि त्यांच्या कृपेनं तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहे. तुमच्यावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. आणि त्यासाठीच आपल्याला हा श्रावणी सोमवारचा उपवास व्रत करत असताना या चुका अवश्य टाळायच्या आहेत, तरच तुम्ही केलेल्या आहे व्रताचं तुम्हाला फळ प्राप्त होईल. आणि तुम्ही जर या चुका करत असाल आणि श्रावणी सोमवारचा जर उपवास करत असाल तर भगवान भोलेनाथ क्रोधित होतील, उलट तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर संकट विघ्न येण्याची देखील शक्यता आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.